Audio Jungle.
संस्थेचे अध्यक्ष आदरणीय चव्हाण सर यांच्या हस्ते देणार.
ड्रायफ्रूटचे पाकिटे भेटले होते तुम्हाला उत्पन्न बाजार समिती. काय सड्याला वांगे खाल्ला पण भाऊ.
असं पकड, हा करा जोर असं असं.
व्यवस्थित तसं बनणार नाही.
हाताची घडी तोंडावर पड. सर्वांनी वया लक्षात येते का? त्यांच्याकडे बघायचं सर्वांनी व्यवस्थित. तुमचे चेहरे पण दिसले पाहिजेत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांना त्रिवार वंदन करतो. आज एकवीस जून हा जागतिक योगा दिन म्हणून साजरा होत आहे पूर्ण देशामध्ये. त्याचबरोबर आमचे प्रेरणास्थान रविसुत व व्यायाम शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्मृतिशेष प्राध्यापक ए के मोरे सर यांचा सदतीसवा स्मृती दिन आपण इथे साजरा करत आहोत. बाबांनी हे रोपटं या आंबेडकर नगरमध्ये लावलेलं आहे. मोरे सरांचं खूप मोठं योगदान त्यामध्ये आहे. मोरे सर म्हणायचे की तळागाळातील माझ्या गरीब कष्टकरी मुलांना शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी या औरंगाबाद शहरामध्ये, औरंगाबाद शहरातील अनेक झोपडपट्ट्यामध्ये त्यांनी रविसुत व्यायाम शिक्षण संस्थेच्या माध्यमातून, युनिक शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अनेक शाळा उभ्या केल्या, आश्रमशाळा सुरू केल्या, अनेक गोरगरिबांच्या मुलांना रोजगार मिळवून दिला आणि त्याचबरोबर त्यांच्या माध्यमातून ज्ञान संदीप शिक्षण उभी आहे ही त्यांच्या मार्गदर्शनामुळेच उभी आहे. दोन हजार सहा मध्ये ही रविसुत शिक्षण संस्था ही ज्ञान संदीप शिक्षण संस्थेकडे कायमस्वरूपी हस्तांतरित झाली आणि त्यांचाच वारसा चालू आले. बाबांचं कार्य, बाबाची आठवण, बाबाची शिकवण ही स्वतः आत्मसात करून विद्यार्थ्यांना बाबा नेहमी सांगायचे की स्वतः शिकायचं आणि शिकत शिकत दुसऱ्यांना शिकवायचं. आणि म्हणून आज या आंबेडकर नगरमध्ये पहिली दुसरीची शाळा वर्ग सुरू असताना आज दहावीपर्यंत वर्ग सुरू आहे. आणि यामध्ये दरवर्षी या शाळेचा शंभर टक्के निकाल आहे आणि यामध्ये आम्हाला सार्थ अभिमान आमच्या विद्यार्थ्यांचा वाटतो, पालकांचा वाटतो आणि सर्व आंबेडकर नगर, मिसरवाडी, गौतम नगर, त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरातील मुलं आमच्या या शाळेमध्ये शिकून मोठे होत आहेत. आणि या मागील तीन ते चार वर्षामध्ये जवळपास सहा विद्यार्थी हे केंद्र शासनाच्या नोकरीमध्ये लागलेले आहेत, कोर्ट खात्यात लागलेले आहेत, पोलीस अधिकारी झाले, डॉक्टर झाले, नर्स झाले, त्याचा अभिमान आम्हाला आहे. आणि म्हणून आज त्यांच्या या स्मृती दिनानिमित्त तो म्हणजे या विद्यार्थ्यांना त्यांनी दिलेल्या शिकवणीनुसार प्रत्येक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा आम्ही मानस ठेवलेला आहे. आणि म्हणून छोट्या खाली का होईना परंतु हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आवर्जून असलेल्या सर्व उपस्थित पत्रकार बांधवांचे मी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, पाच, चार, तीन, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.